नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये मुग्धा वैशंपायन आणि Prathamesh Laghate यांचा सध्या उखाणा घेतलेला व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत. मुग्धा वैशंपायन Prathamesh Laghate यांचा विवाह एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी चिपळूण येथे थाटामाटात पार पडला. दोघांच्या लग्नाला मनोरंजन सृष्टीतील कलाकार व जवळच्या मित्रमंडळांनी हजेरी लावली होती. मुग्धा प्रथमेशच्या लग्नाचे बरेच फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. अशाच आता गायिकाने शेअर केलेला नवीन व्हिडिओ सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. मुग्धाने लग्नानंतर तिच्या सासरी कसा स्वागत करण्यात आलं याचा खास व्हिडिओ इंस्टाग्रामवर शेअर केला आहे. ललाटेच्या घरी लाडक्या सुनेच्या गृहप्रवेशासाठी आकर्षक सजावट आणि फुलांची रांगोळी काढण्यात आली होती. कोकणातील परंपरानुसार मुग्धा ललाटेच्या घरी गृहप्रवेश करण्यात आला. यावेळी दोघांनी सुंदर उखाणा देखील घेतलेला आहे. गृहप्रवेशावेळी उखाणा घेताना प्रथमेश म्हणतो, कपात ओतला चहा, चहाखाली ठेवली बशी, मुग्धा माझी गरीब गाय, बाकी सगळ्या मारक्या म्हशी. गायकाचा उखाणा ऐकून एकच हर्ष पिकला. त्यानंतर मुग्धाचा उखाणा मुग्धा उखाणा घेत म्हणाली, मंगळसूत्राच्या दोन वाट्या म्हणजे संसार आणि माहेराची खूण. प्रथमेशचं नाव घेऊन कलाश्रीमध्ये प्रवेश करते नीना आणि उमेश ललाटे यांची सून. या व्हिडिओला वेड या चित्रपटाचे सुख कल्ले हे गाणे लावलेले आहे. दरम्यान नेटकऱ्यांनी या व्हिडिओवर शुभेच्छांचा भरपूर वर्षाव केलेला आहे. शिवाय परंपरा संस्कृती जपत दोघांनी लग्नाचे सगळे विधी केल्याने सध्या मुग्धा आणि प्रथमेशचा सोशल मीडियावर कौतुक करण्यात येत आहे.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.